ज्येष्ठ नेते शरद पवारांनी अखेर पक्षामध्ये भाकरी फिरवली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडल्याची माहिती समोर येते आहे. त्यांच्या जागी विधान परिषदेतले आमदार, पक्षाचे मुख्य प्रतोद आणि आक्रमक समजले जाणारे नेते shashikant shinde हे नवे प्रदेशाध्यक्ष होतील अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. मंगळवारी म्हणजे पंधरा जुलैला पक्षाची महत्त्वाची बैठक होणार आहे. यावेळी नव्या प्रदेशाध्यक्षपदाची घोषणा होईल अशी माहिती आमदार रोहित पवारांनी दिली. जयंत पाटील आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळत आहेत. त्याआधी संयुक्त राष्ट्रवादी असतानाही बराच काळ जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्षपदी होते. दरम्यान राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार आणि होणारे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
माझ्या नावाची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा होत असताना खरं म्हणतात तर माझ्या नावाची चर्चा होणं मी माझं भाग्य समजतो. sharad pawar साहेबांच्या सारख्या एका नेतृत्वाच्या पक्षाचं मला काम करण्याची संधी आणि त्या ठिकाणी मिळते, मी माझं भाग्य समजेन. यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमध्ये परत एकदा अशा प्रकारचं काम करण्याची संधी देणारा एक कार्यकर्ता पवार साहेबांना त्या ठिकाणी जर मिळाली, पवार साहेबांनी दिली तर मी माझं भाग्य समजेल. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाल्यानंतर पक्षवाढीच्या संदर्भामध्ये प्रयत्न करणं एक आव्हान असणार आहे. satara चा पुत्र maharashtra मध्ये काय करू शकतो हे दाखवण्याचा मी प्रयत्न शंभर टक्के करेल.
दरम्यान नवीन प्रदेशाध्यक्ष कोण हे पंधरा जुलैला कळेल अशी माहिती आमदार रोहित पवारांनी दिली आहे. तर जयंत पाटील यांनी राजीनामा दिलाय, मात्र ते भाजपमध्ये जाणार नाहीत. पक्षाला नेहमी जयंत पाटील यांचं मार्गदर्शन मिळेल असं rohit pawar म्हणतायत.
हे बघा, पवार साहेब, जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई, अनेक इतर नेते यांच्याबरोबर बैठक झालेली आहे. बैठकीत जे ठरले ते आता त्या ठिकाणी होत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. आता ते राजीनामा दिला म्हणून बीजेपीत जातील, ते सुद्धा घाबरणारे कुठे आहेत? आतापर्यंत साहेबांबरोबर राहिलेले आहेत. सत्तेसाठी काय ते विचार सोडून जाणार नाहीत. आतापर्यंत ज्या विचाराबरोबर ते राहिलेले आहेत, फक्त सत्ता मिळावी, कुठेतरी मंत्रिपद मिळावं आणि मग त्याच्यासाठी ते विचार सोडून साहेबांना सोडून जातील आणि लोकांना सोडून जातील, म्हणजे त्याचा अर्थ पळून जातील असं मला वाटत नाही.
तर यावर महसूल मंत्री chandrashekhar bawankule आणि मंत्री sanjay shirsat काय म्हणतायत, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही बघूया.
प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा वरिष्ठ नेतृत्व किंवा संघटना ही निर्णय घेते तेव्हा त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलत असतात. तर भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाणजी आता प्रदेशाध्यक्ष झाले, मी आता त्या ठिकाणी आतापर्यंत होतो. ही प्रक्रिया आहे, त्यामुळे मला वाटतं काही नवीन नाही आहे. जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, शरद पवारजी यांच्या पक्षाचे. मला वाटतं ही त्यांच्या पक्षातली प्रक्रिया असेल, यामध्ये मला काही फार राजकारण दिसत नाही.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून sharad pawar साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
त्यावर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis काय म्हणतात तेही जाणून घेऊया.
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा.